जय दत्तगुरु.
जय दत्तगुरु.
अं, नाव सांगा मॅडम तुमचं.
पहिल्यांदा मला
नाही, नाव सांग. नाव.
नाव सांगा.
नाव उषा रामचंद्र महाजन,
ओके, कुठून आलात?
जळगाव.
ओके, काय त्रास होता तुम्हाला?
त्रास क कमरेपासून पायाचा उजव्या पायाला मांडी आणि गुडघा आणि तळपाय पूर्ण मुंग्या येत होत्या.
हां. ओके.
तळपाय जड झालेला होता.
हम्म, हम्म.
आ आता दुसऱ्यांदा सेट, पहिल्यांदा एकदम फरक पडल्यानंतर दुसऱ्यांदा थोडंसं त डावा पाय जो आहे तर थोडंसं दुखत होता, तर त्याच्याने आज त्या दुसऱ्या या आलेली.
हां. ओके. दुसऱ्या पायाला पण ट्रीटमेंट घेतली.
तर मला जवळजवळ पहिल्या याच्यात जवळजवळ नव्वद टक्के फरक पडला असंही सांगाल काहीच हरकत नाही.
हम्म. ओके. ओके.
आणि याच्याने तर मी म्हणजे स्वतः चालू शकेल, कारण मी वाकरशिवाय चालू शकत नव्हती, आता चालू शकते.
आता एकटं चालू शकता तुम्ही?
औषध.
काय काम करत होता आजी तुम्ही?
मी काय काम तर
मग शिक्षिका आणि मुख्याध्यापिका.
काय होत?
शिक्षिका शिक्षिका होती.
हा हा.
नंतर मग रिटायरमेंटच्या शेवटच्या त्या चार पाच वर्षात प्राचार्य झाली, junior college junior college Dondaicha, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, सोद्धारक विद्यार्थी संस्थेचं गर्ल्स हायस्कूल माझी ती संस्था होती ती.
हा. हो, okay हम्म. हा हा. ओके. हा हा. अ, याच्या आधी दवाखाने काय केले आजी तुम्ही?
याच्या आधी दवाखाना ऑपरेशन सांगितलं होतं.
कामं
अ, बोला बोला सर तुम्ही आता.
हा सर, आधी आईंना ऑपरेशन सांगितले होते.
याच्या आधी दवाखाने काय केले? हा.
नाशिकला नामांकित एक हॉस्पिटल आहे, तिथलं होतं.
हा हा.
एक दोन हॉस्पिटलला आम्ही फिरलो, पण वयाचा टप्पा पाहता थोडा आम्हीही घाबरत होतो.
हा.
आणि ऑपरेशनचं जे L four L five S one disc bulge होता, तर मग ऑपरेशन नंतर काही जे आम्ही असं आमच्या लक्षात आलं की काही पेशंट थोडे ऑपरेशन नंतरही काही फारसं त्यांना फरक पडला नाही.
हा हा हा. हम्म. हो हो हो, बरोबर होऊ शकतं.
त्याच्यामुळे मग तुमचं नाव एका चांगल्या डॉक्टरांनी मला सजेस्ट केलं.
हा हा.
नाव न न सांगता त्यांनी सांगितलं की आमचं नाव नका सांगू, आणि त्यामुळे तिथे गेलं तरच बरं होईल, उगीचच ऑपरेशनच्या नादात काही लागू नका असं म्हटलं.
हा. ओके. हा
तर तुमचे हां
वयामुळे वयामुळे भीती वाटत होती मला.
हा हा हा, साहजिकच.
तुमचे खूप खूप धन्यवाद सर. म्हणजे अगदी नामांक नॉमिनल फीजमध्ये तुम्ही ही छान ट्रीटमेंट करत आहात, समाजकार्यच करताय आणि भारताचीच ही परंपरा आहे, म्हणजे जुनं जे प्राचीन परंपरा आहे.
हा. हो. हा हा. आपली जुनी प्राचीन परंपरा अजून पुढे चालवतोय.
मी तुमच्या मुलांनाही बाहेर भेटलो, त्यांना म्हटलं पप्पांचं तुम्ही ते सगळं बाहेर पुढच्या पिढी करता नक्कीच घेऊन जात. तो म्हणे हो सर मी नक्की करेल म्हणे ते.
हा हा हा.
Thank you sir, thank you very much.
Okay, thank you.
Thank you thank you thank you thank you.
Datta Ashram Chondi, Vanaprastha Trust, Chondi.